नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद येथे महाराणा प्रताप जयंती व स्वर्गीय जगतराय यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर संपन्न. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी बोरद येथे श्री महाराणा प्रताप जयंती आणि स्वर्गीय जगतराय नंदुमल झामनानी यांच्या स्मरणार्थ एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रीतम प्रोव्हिजन व मित्रमंडळ बोरद, तालुका तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने सेंट्रल बँक बोरद समोरील प्रांगणात सकाळी आठ ते दुपारी एक या वेळेत हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावर्षी महाराणा प्रताप जयंती आणि स्वर्गीय जगतराय नंदुमल झामनानी यांचा स्मृतिदिन एकाच दिवशी आल्याने या दिवसाचे औचित्य साधून येथील नवयुवकांनी आणि विशेषतः पंकज झामनानी यांनी या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. श्री पंकज हे दरवर्षी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करतात आणि यावर्षी देखील त्याला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. शिबिरात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. उत्साहाच्या वातावरणात एकूण बहात्तर रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले, ज्यामुळे गरजू रुग्णांना या दानाचा लाभ मिळू शकेल. या सामाजिक उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
जय श्री राम. आज महाराणा प्रताप जयंती निमित्त मैंने अपने पिताजी स्वर्गवासी श्री जगतराय नंदुमल झामनानी इनकी स्मृति की याद में रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. रक्तदान ये श्रेष्ठ दान है, महान दान है, तो हर साल इनकी याद में ये रक्तदान शिविर का आयोजन मैं करता हूँ. यह एक रक्तदान शिविर से सभी गरजू लोगों को रक्त मिलता है और पूरे समस्त पूरे बोरद गांवकरी का मुझे बहुत सपोर्ट है, जिससे ये ब्लड डोनेशन कैंप बहुत ही अच्छी तरीके से यश मिलता है. और इस ब्लड डोनेशन कैंप से सभी जो भी गरजू व्यक्ति रहते हैं उनको सहायता मिलती है.